पंधरा दिवसात दुप्पट पैसे, पण अडीच कोटींचा घोटाळा. छत्रपती संभाजीनगर हादरलं. मंडळी, आपल्याला कधी कधी कुणी म्हणतं की फक्त पंधरा दिवसात तुमचे पैसे दुप्पट होतील, पण तरी आपल्याला क्षणभर मोह पडतो, कारण पैसा पटकन मिळण्याचं आकर्षण कोणाला नसतं. पण याच आकर्षणाच्या मागे दडलेला असतो सापळा आणि एकदा का त्या सापळ्यात अडकलो की बाहेर पडणं अशक्यच. आज आपण जी गोष्ट सांगणार आहोत ती म्हणजे अगदी डोळे चक्रावून टाकणारी, पण शेवटी डोळे पांढरे करणारी कहाणी. तब्बल अडीच कोटी रुपयांची फसवणूक, तीही एका साध्या दिसणाऱ्या टॅक्सी ड्रायव्हरनं केलेली. आणि हे सगळं घडलंय आपल्या छत्रपती संभाजीनगरात. कसं घडलं पाहूयात या विशेष रिपोर्टच्या माध्यमातून. नमस्कार, मी सृष्टी आणि आपण पाहताय त्याचं काय महाराष्ट्र. मंडळी, छत्रपती संभाजीनगरमध्ये विशाल लक्ष्मण पाटील नावाचे एक व्यावसायिक आहेत. गावात शेती, शहरात चहाचं हॉटेल असा साधा सुधा व्यवसाय त्यांचा. डिसेंबर दोन हजार बावीस मध्ये त्यांच्या हॉटेलवर रोजच येणारा एक ग्राहक, नाव विशाल गणेशभाई चौधरी. दिसायला साधा, बोलायला गोड, थोडक्यात एकदम विश्वास बसावा असा. सुरुवातीला त्यानं स्वतःची ओळख दिली. मी जामनेरचा राहणारा, इथं कामाच्या शोधात आलोय, टॅक्सी चालवतो. अशा बोलण्यातून, येण्या जाण्यातून पाटील आणि त्यांची चांगली ओळख झाली. काही दिवसांनी चौधरीनं सांगितलं, गाडी घेण्याची संधी आहे, पण थोडे पैसे कमी पडतायत. पाटील यांनी मदतीसाठी पन्नास हजार रुपये पाठवले. त्या पैशात त्याने गाडी घेतली आणि हप्त्याने पैसे परतही केले. पाटील यांना वाटलं हा तर खरंच प्रामाणिक आहे. पुढे तर त्याने अजून एक इनोव्हा गाडी घेतली. तेव्हा पाटील यांना आश्चर्य वाटलं, एवढ्या पटकन दुसरी गाडी? चौधरीने लगेच स्पष्टीकरण दिलं, मी डेंटल एक्सरे पॅकेट्स आणि मशीन्सचा होलसेल व्यवसाय करतो. कॉलेजेस व हॉस्पिटल्सना पुरवठा करतो. त्यातूनच मला जबरदस्त नफा मिळतो. यावर पाटील यांचा विश्वास अजून घट्ट झाला. मग सुरू झाला पैसा गुंतवून नफा मिळव खेळ. ऑगस्ट दोन हजार तेवीस मध्ये पाटील यांनी त्याला सत्तावीस हजार रुपये दिले. पंधरा दिवसात तेहतीस हजार परत आले, म्हणजे सहा हजार रुपयांचा फायदा. लगेच पुन्हा पन्नास हजार दिले. पंधरा दिवसांनी साठ हजार परत आले. या सगळ्या देवाणघेवाणीने पाटील यांना खात्री पटली, हा धंदा खरंच सोन्याचा आहे. आता पाटील यांनी आपल्या नातेवाईकांना सांगितलं, अहो हा धंदा जबरदस्त आहे, नफा हातावर मिळतो. असं म्हणून त्यांनी सगळ्यांना चौधरीकडे पैसे द्यायला लावले. डिसेंबर दोन हजार तेवीस मध्ये आजोबांचं श्राद्ध होतं, तेव्हा चौधरी मोलखेडा गावातही गेला. गावकरी, नातेवाईक सगळ्यांशी गप्पा मारल्या आणि लोकांनी तिथेच स्वतःचे पैसे त्याला दिले. कुणी शेती विकली, कुणी शेतमाल विकला, तर कुणी कर्ज काढलं. एवढा विश्वास बसला होता की आपला माणूस आहे या भावनेतून सर्वांनी पैसे गुंतवले.
जुलै दोन हजार चोवीस पर्यंत हा खेळ रंगला होता. लोकांना लाखो रुपये परत मिळत होते. पण अचानक चौधरीनं नवा बहाणा काढला. माझ्या अकाउंटवर जीएसटीची नोटीस आली आहे, खातं फ्रीज झालंय, खातं सुरू ठेवण्यासाठी वीस लाख रुपये भरावे लागतील. विश्वास इतका होता की लोकांनी आणखी वीस लाख रुपये जमा करून दिले. पण त्यानंतर मात्र फोनवर बहाणे, भेटण्यास टाळाटाळ आणि हळूहळू संपर्कच बंद. आणि तेव्हा खरी वेळ आली, लोकांचे डोळे उघडले. पाटील कुटुंबानेच साठ लाख गमावले, गावकऱ्यांनी मिळून एक कोटी ब्याऐंशी लाख गमावले. एकूण अडीच कोटी रुपये चौधरीने गिळले. पोलिसात गुन्हा दाखल झाला, पण तो फरार आहे. आता मंडळी, हा प्रकार फक्त एका भामट्याचा डाव आहे का, की यामागे अजून कोणाचं राजकीय संरक्षण होतं? कारण एवढ्या मोठ्या प्रमाणात व्यवहार, लाखो रुपयांचा फिरता पैसा आणि जीएसटी, बँक, स्थानिक यंत्रणा कुठे झोपल्या होत्या? लोक फसवले गेले, पण प्रशासनानं आधीच का काही केलं नाही? यातली खरी वेदना ही आहे की काहींनी आयुष्याची शेवटची जमापुंजी दिली, काहींनी मुलांच्या भविष्यासाठी राखून ठेवलेला पैसा लावला आणि आता सगळं उघड्यावर आलं. गावोगाव सोन्याचा धंदा म्हणून गुंतवणूक करणारे लोक आता रोज पोलीस ठाण्याचे फेरे मारतायत. पण यातलाच एक मुद्दा म्हणजे गावोगाव लोकांच्या पैशावर डल्ला मारणाऱ्या स्कीम्स. लोकांना पटकन श्रीमंत होण्याचं स्वप्न दाखवलं की ते लगेच फसतात. हेच आपण रोज पोन्झी स्कीम्स मध्ये पाहतो. पण आपल्या राज्यात एवढे मोठे फसवे प्रकार होत असताना कोणी ठोस कारवाई करत नाही. हे स्थानिक संरक्षणाशिवाय शक्य नाही. पण आपणही जागरूक राहायला हवं, कारण पैसा हा माणसाला जसा वर आणतो तसाच तो बुडवतोही. याचं उत्तम उदाहरण म्हणजे अशा केसेस आहेत. त्यामुळे आपण सतर्क राहणं खूप गरजेचं आहे. आता प्रश्न असा आहे, विशाल चौधरी खरंच एकटाच होता का, की त्याच्या मागे अजून कोणीतरी मोठं जाळं होतं? त्याला पकडून लोकांचे पैसे परत मिळणार का, की हा गुन्हा फक्त एका एफ आय आर पुरता राहणार? आणि मंडळी, सगळ्यात महत्वाचं, आज छत्रपती संभाजीनगर आणि जळगाव मध्ये झालंय, उद्या तुमच्या गावात होणार नाही याची खात्री कोण देणार? तुम्हाला काय वाटतं, हा फक्त लोकांचा भोळेपणा होता की यामागे मोठं राजकीय संरक्षण होतं? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूयात नव्या माहितीसह, तोपर्यंत कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.